नमस्कार, स्वाभिमानी TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. छावा चित्रपट करमुक्त करा, किल्ले लळींग संवर्धन समितीचे धुळे जिल्हा अधिकारी. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावर आधारित छावा हा चित्रपट संपूर्ण देशभरात प्रदर्शित झालेला आहे. दरम्यान महाराष्ट्राच्या इतिहासात छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचे योगदान अतुलनीय आहे. या पार्श्वभूमीवर किल्ले लळींग संवर्धन समितीने हा चित्रपट महाराष्ट्रात करमुक्त करण्याची मागणी केलेली असून त्या संदर्भात आज रोजी किल्ले लळींग संवर्धन समितीच्या वतीने धुळे जिल्हा अधिकाऱ्यांची भेट घेत त्यांना वरील मागणी संदर्भात निवेदन सादर करण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी किल्ले लळींग संवर्धन समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जो आपल्या महाराष्ट्रात छावा चित्रपट जो रिलीज झाला आहे, त्या संदर्भात तो मूवी जो आहे तर तो करमुक्त होण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही इथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. त्या मूवीला करमुक्त करण्याचा आमचा उद्देश एवढाच आहे की महाराजांचं, छत्रपती संभाजी महाराजांचा जो इतिहास आहे तर तो लोकसामान्यपर्यंत जायला पोचायला पाहिजे, जेणेकरून जेवढा तो करमुक्त झाला तर तो प्रत्येक महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाने पाहता येईल. आणि त्यातला आमचा मेन उद्देश असा आहे की जो शालेय विद्यार्थी, तर शाळेकरी विद्यार्थ्यांनासुद्धा एक शालेय उपक्रम म्हणून शाळेकरांनी घेऊन त्यांना टॅक्स पे केल्यानंतर तो मूवी घराघरात आणि विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल, यासाठी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. या आमचं निवेदन मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोहोचून हा मूवी लवकरात लवकर करमुक्त करावा हे निवेदन देण्यासाठी आम्ही इथे सर्वजण जमलो.